दरम्यानच्या काळात महाराष्ट्राचा स्वाभिमान sharadpawar हे गीत प्राध्यापक राजेश सरकटे एक फक्त एक कडवं सादर करतील.
हॅलो, तुम्हाला वाटत असन आता ही ईडी कशाला आली? मी ईडी, मी पवार घराण्याची पाच माझ्या शब्दाने त्यांची सेवा करायला आले पवार घराण्याची. आता रामकृष्ण हरी, तुतारी वाजवा घरोघरी. माव माझ्या मुलींनो, माझ्या चिमण्यांनो, तुमचा मला विश्वास आला. बारामती तालुका जोक नाही, पवार साहेबांचं हे समुद्र आहे, समुद्र. बारामती तालुका आमच्या तिकडे, मी इथली नाही, माझं मतदान पण इथं नाही, पण तुमच्या पक्षाची, म्हणून मला पवार साहेबांचा अभिमान आहे. धन्यवाद, धन्यवाद. सुप्रियाताई, तुम्हाला माझं उदंड आयुष्य, मोठ्या पवार साहेबांनाही उदंड आयुष्य. बारामतीसाठी मोठे साहेब हे रत्न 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 नव हिरा.
त्यांना त्यांना एकदा बोलायला दे फक्त.
आ बारामतीकरांनो, तुम्हाला मी आज धन्यवाद, धन्यवाद. बारामतीकरांनो, तुम्ही फार हुशार आहेत. माझ्या इकडच्या सोन्यांना सांगते, माझ्या राजांना सांगते, तुम्ही प्रचार बंद झाल्यावर दारू पिऊ नका, तुम्ही कुणाचा रुपयाही घेऊ नका. आपण काय भिकार आहेत का? कुणाच्या रुपयाला हात लावू नका आणि तुम्ही हले आणि अंतुले धाब्यावर जाऊन खाऊ नका. बहादरांनो, येणाऱ्या वीस तारखेला आपल्या तिसऱ्या नंबरला दोन नंबरचे बटन सोडायचे. मामावल्यांनो, तिसऱ्या नंबरचं बटन दाबून वीस तारखेला विजय करायचे, विजय. धन्यवाद तुम्हाला, माझ्या सोन्यांना धन्यवाद. बहादरांनो, माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या, मला म्हातारीला तळतळायला लावू नका. आपले पवार साहेब पण म्हातारे आहेत. हे बारामती, हे मी बारामतीची नाही, मला अभिमान आहे पवार घराण्याचा. आज आपले पवार साहेब म्हातारे हे समुद्र आहे, आमच्याकडे सुद्धा थोडीशी गंगा आली, गंगा. हा, मी जामखेड आणि कर्जत, हा, आमचा एकच वादन रोहित दादा आहे. धन्यवाद.
दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा, हजारो उमेदवार.
सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार?
कोण हरणार, कोण जिंकणार?
कुणाच्या बाजूनं कौल लागणार?
कोण होणार उद्याचा आमदार?
कुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार?
पत्रकारांच्या नजरेतून कोण वरचढ ठरणार? यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार?
उमेदवार म्हणतायत मीच होणार आमदार.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून थेट मतदारसंघातून. TOP NEWS MARATHI ची संपूर्ण टीम विधानसभेसाठी सज्ज. पहा कोण होणार आमदार.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.